आता आपल्या तेलंगणामध्ये कोणते पेपर आहेत ते मला माहित नाही. महाराष्ट्रामध्ये एक पेपर आहे सकाळ, माहित आहे का तुम्हाला?
सकाळ लोकमत
सकाळ, लोकमत, देशोन्नती.
Indian express.
त्या सकाळ पेपराची किंमत कुठपर्यंत आहे हो? दुपारपर्यंत सुद्धा नाही.
सकाळी.
सकाळ संपली रे संपली, तो पेपर काय झाला? संपला महाराज, शिळा झाला. एखादं पुस्तक वाचून काढलं, दुसऱ्यांदा ते पुस्तक वाचल्यानंतर बोर होत असत, मन लागत नाही माणसाचं. एखादी कादंबरी वाचून काढा, ती जर पूर्ण वाचून झाली असेल, दुसऱ्यांदा वाचायला काढा, पुन्हा बसा, मन लागेल काय? नाही, शिळी वाटते. पण आमच्या संत महात्म्यांनी लिहिलेली जी ग्रंथ संपदा आहे, अरे नित्य जरी तुम्ही वाचू लागला, जीवनभर जरी तुम्ही वाचू लागला तरी ते तुम्हाला शिळ वाटत नाही. नित्य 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 नवा आनंद तुम्हाला प्राप्त होत असतो.
शिव पाठ पाठ नित्य नेमजासी, यमवंदिता सद्गुरुनिया, यमवंदिता.
वा वा.